बंधूंनो नमस्कार. कागल कोल्हापूर महामार्गानजीक असलेल्या कणेरी मठाच्या स्वामीला कर्नाटकात बंदी घालण्याची मागणी जागतिक लिंगायत महासभेने केली असून कर्नाटक सरकारने या स्वामीवर कायदेशीर कारवाई करून त्वरित अटक करावी अशी मागणी केली आहे. याबाबतची हकीकत अशी समजते की गेल्या आठवड्यात दिनांक 20 ऑक्टोबर रोजी सदर स्वामींनी कर्नाटकचे आद्यदैवत असलेल्या महात्मा बसवेश्वरांच्या वचनांचा अनादर करून या वचनांचे पालन करणाऱ्या अनुयायांना आणि त्याचे प्रसार करणाऱ्या मठाधीशांना जोडाने हाणले पाहिजे असे वक्तव्य कर्नाटकातील एका प्रवचनात केले होते. याचा उद्रेक होऊन कर्नाटकातील जागतिक लिंगायत महासभेने या स्वामींच्या प्रवचनावर बंदी घालण्याची मागणी केली असून कर्नाटकातील अनेक जिल्ह्यातून याचा लिंगायत समाजातून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. यानंतर या स्वामीजींनी बसवतत्वाचा विरोध करून बसवतत्वाचे अनुकरण करणाऱ्या अनुयायांना जोड्याने हाणले पाहिजे आणि ते सुळीमगळा म्हणजे फार वाईट शब्द आहे तो, त्याचा मी उल्लेख इथं करू शकत नाही, सुळीमगणे असे उल्लेख केले आहे. त्यामुळे संतापाची लाट कर्नाटकभर पसरली आहे. या स्वामीजीला कर्नाटकात पाय ठेवता देऊ नये अशी मागणी अनेक थरातून लिंगायत समाजाच्या करण्यात येत आहे. प्रारंभी बागलकोट जिल्ह्यातून, विजापूर जिल्ह्यातून या स्वामीजींना प्रवेशबंदी करण्यात आली असून जिल्हाधिकाऱ्यांनी अनेक ठिकाणी त्यांच्या प्रवेशबंदीवर बंदी लागू केली आहे. त्याचप्रमाणे नुकताच हुबळी येथे देखील धारवाड जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे लिंगायत समाजाने निवेदन देऊन या स्वामीला कर्नाटकात पाय ठेवण्यास बंदी करण्याची मागणी केली आहे. स्वामीजींनी अत्यंत वादग्रस्त विधाने केली असून याबाबत जनतेतून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
जगाला मानवतेचा संदेश देणारे महात्मा बसवेश्वर यांच्या वचनांचा अनादर करून या स्वामीजींनी परंपरागत मनुवादी विचार लिंगायत समाजावर लादण्याचा प्रयत्न आपल्या प्रवचनातून चालवलेला आहे आणि तो समाजघातक असल्याचे विधान लिंगायत समाजातील अनेक बुद्धिवाद्यांनी व्यक्त केलेले आहे. याबाबत कर्नाटकातील लिंगायत समाज पुढे सरसावला असून या स्वामींना कर्नाटकात पाय ठेवू देऊ नये अशी मागणी सरकारकडे लावून धरली आहे. तथापि कणेरी मठाच्या स्वामींनी याबाबत आपण काहीही चूक केलेली नाही आणि या वक्तव्याबाबत आपण क्षमाही मागणार नाही असा निर्ढावलेला खुलासा देखील वृत्तमाध्यमांच्या समोर केला आहे. तथापि ज्या ज्या ठिकाणी हे स्वामी जातील त्या त्या ठिकाणी निषेध मोर्चे आणि त्यांचा प्रखर विरोध करण्यात येत आहे. तथापि धारवाड, बागलकोट, विजापूर आदी जिल्ह्यातून स्वामीजींच्या प्रवचनावर बंदी लादण्यात आल्यामुळे कर्नाटकात हा एक चर्चेचा विषय झाला आहे. यानंतर याची प्रतिक्रिया कर्नाटकभर उमटावी आणि कर्नाटकातील विद्यमान सरकार अस्थिर व्हावे असेही कुयंत्र या स्वामीजींच्या वक्तव्यामागे असल्याचे बोलले जात आहे. कारण हे स्वामी मनुवादी विचारसरणीचे असून त्यांनी लिंगायत धर्मातून बसवतत्वाच्या प्रमाणे मनुस्मृतीला हद्दपार केल्यानंतर देखील बसवेश्वरांनी या स्वामीजींनी पुन्हा एकदा लिंगायत धर्मावर मनुवादी विचारसरणीचा पगडा लादण्याचा प्रयत्न आपल्या प्रवचनातून चालवलेला आहे. याचा सर्वतोपरी निषेध होणे आवश्यक आहे.